आज मी तुम्हाला अजून एक नवीन प्रकारची अंड्याची भाजी सांगणार आहे. त्यासाठी बघा मी इथं 4 अंडी घेतलेले आहेत आणि आपल्याला पॅन ना खोलगटच घ्यायचा आहे, सरळ उताना पॅन घ्यायचा नाहीये. तर बघा आता या अंड्यांवर ना आहे ना थोडं थोडंसं असं मीठ पसरून घ्यायचं, एकदम चमच्याने टाकायचं नाहीये, त्याच्यामुळे एकत्रच मीठ राहील. त्याच्यानंतर बघा इथं थोडी थोडी तिखट घातलेलं आहे मी, एकदम थोडं थोडं घालून घ्यायचं. याच्यानंतर आपल्याला याच्यात कांदा घालायचा आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि याच्यावर थोडा थोडा कांदा घालायचा, सगळीकडं पसरून घालायचा. टॅमॅटो पण बघा एकदम बारीक चिरलेला आहे, ते सुद्धा असं सगळं पसरून घालायचं आहे व्यवस्थित, म्हणजे एकदम छान मस्त सुंदर अशी भाजी होते. आणि थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर टाकायची आहे आपल्याला. आता त्याच्यानंतर काय करायचं, इथं पॅनमध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाणी जास्त ओतायचं नाही, वाट्याच्या आतमध्ये जाईल असं पाणी थोडंच लागतंय. आता इथं आपल्याला गॅस मीडियम करून झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर बघा आता 5-6 मिनिटं झालेले आहे, निम्म अंड तर शिजलेलं आहे बघा. आता आपण अजून अंड शिजून देऊया, तोपर्यंत इकडं मसाला बनवून घेऊया. मसाल्यासाठी बघा इथं मी कढईत एक पळी तेल घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची आहे. ही डाळ आहे ना धुवून घालायची नाही किंवा भिजवूनही घालायची नाही, डाळ स्वच्छ कॉटनच्या कापडावर पुसून घ्यायची. आता ही डाळ थोडीशी चांगली खरपूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची तेलात. याच्यामुळे आहे ना आपला रस्सा एकदम दाटसरपणा येतो बघा आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता ही डाळ चांगली परतत आलेली आहे, सुगंध छान सुटला. त्याच्यातच आपण आता मी इथं एक गड्डी लसूण घेतलाय, त्याच्या पाकळ्या टाकल्यात आणि इथं अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला होता, त्याची साल काढून स्वच्छ करून तो पण घातला आहे. याच्यात छान परतून घ्यायचं थोड्या वेळ, म्हणजे छान मस्त असा सुगंध येतो आपल्या वाटणाला. कांदा बघा इथं मी 2 कांदे ओबडधोबड चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यात आपल्याला ह्या 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या सुकलेल्या असल्या तरीसुद्धा चालतात. आता कांदा आपल्याला फार असा गोल्डन होईपर्यंत परतायचा नाही, फक्त पिंकिश कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, थोडा सॉफ्ट होईपर्यंत. तर कांदा आपण इथं परतून घेतोय, त्याच्यात आपण थोडंसं मीठ घालूया, म्हणजे अजून कांदा सॉफ्ट व्हायला मदत होते. आता हे सगळं व्यवस्थित छान परतून घ्यायचं बघा, कांद्याचा कलर एकदम चेंज होत आलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, गॅस बंद करायच्या 2 मिनिटं आधी आहे ना त्याच्यात टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटो घातलं की छान असं परतून घ्यायचं 2 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता गॅस बंद केला का नाही आपल्याला हे सगळं थंड होऊन द्यायचं आहे, एकदम थंड होऊन द्यायचं हे सगळं वाटण. त्याच्यात आपल्याला थोडा पुदिन्याची पानं घालायची आहेत आणि थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं. मसाला तर थंडच झालेला आहे, मिक्स करून घ्यायचं थोडक्यात. आणि हे सगळं आता थंड झालेलं मिश्रण आपण इथं मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आणि थोडंसं पाणी वतायचं आणि हे सगळं वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी वतलं की म्हणजे डाळसुद्धा एकदम छान बारीक होते. आता बघा इकडं तोपर्यंत अंडी छान शिजलेली आहेत आणि अंड्यातलं आतलं पिवळं डील पण बघा एकदम छान शिजलेलं आहे आणि कलरसुद्धा एकदम सुंदर दिसत आहे. आणि आपण पाणी प्रमाणात घातलं ना त्याच्यामुळे वाटीत पाणी वगैरे काही गेलं नाही. आता आपण गॅस बंद केलेला आहे, हे खाली काढून घेऊया आपण सगळं आणि थोडंसं थंड होऊन द्या. एकदम मस्त झालेलं आहे, याची भाजी तर खूप छान होते बघा. आता हे थंड झाल्यानंतर आहे ना चमच्याच्या मागच्या दांड्याच्या साह्याने कडेच्या साईडनी सगळ्या कडा सोडून घ्यायच्या ह्याच्या आणि बघा असं काढून घ्यायचं. वाटीला चिटकत वगैरे काही नाही. आपण आधी तेल इथे काही लावलं नव्हतं बघा, त्याच्यामुळं तरीसुद्धा एकदम छान निघलेलं आहे बघा आणि एकदम मस्त पण दिसत आहे आणि शिजले पण छान. त्याच्यामुळं भाजी एकदम छान होईल बघा, कुठेही तुटलं नाही काही नाही, एकदम मस्त सगळे चारी वाट्यातले एकदम छान अंडे निघले बघा आणि दिसतात सुद्धा एकदम छान सुबक बघा आणि भाजीसुद्धा एकदम मस्त होते. आता इथं मी त्याच पॅनमध्ये बघा 2 पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल थोडं गरम झालं की आपल्याला त्याच्यात दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत आणि 3-4 तेजपत्ता. तेल एकदम कडक झाल्यानंतर नाही घालायचं, काय होतं त्याच्यामुळं तेजपत्ता इथे जळून जातो. आणि त्याच्यावरच आपल्याला लगेच इथं हे वाटण केलंय ना आपण, ते वाटण सगळं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता गॅसची आच आपल्याला मिडियमच ठेवायची आहे, जास्त फुल पण नको आणि जास्त स्लो पण नको. आता आपण ह्याच्यात ना थोडी हळद घालायची आणि थोडं मीठ घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं काश्मीरी मिर्च पावडर घालायची आहे, बेडगी मिर्च पावडर. त्याच्यामुळे आहे ना तिखट होत नाही पण भाजीला कलर खूप छान येतो. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, मधनं अधनं असं हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं पॅनला मसाला चिटकत नाही. आता बघा मसाल्याला तेल एकदम छान सुटलं. याच्यात मी घरगुती कांदा मसाला 1 चमचा घातलेला आहे. तुमच्यात जसं तिखट हवं असेल ना तसं तुम्ही घाला, कमी जास्त. तर बघा आता हे छान असं परतून घ्यायचं तिखट घातल्यानंतर, म्हणजे सगळ्या मसाल्यात तिखट पण छान मिसळलं जातं. त्याच्यानंतर इथं मी गरम मसाला घातलेला आहे. तुम्हाला गरम मसाला घालायचा असला घाला किंवा मटन मसाला चिकन मसाला घातला तरी एकदम उत्तमच भाजी खूप छान होते. आता त्याच्यानंतर इथं बघा मिक्सरच्या भांड्यात थोडी ग्रेव्ही राहिली होती, त्याचं पाणी आपण ह्याच्यात ओतलेलं आहे आणि त्याच्यानंतर 2 मिनटं असं सगळं फिरवून घ्यायचं छान व्यवस्थित. बघा सगळा मसाला छान मस्तपैकी या पाण्यात मसाल्याच्या थोडासा हलवून घ्यायचा, त्याच्यामुळं सुद्धा एकदम छान मस्त चव अशी येते बघा. आता हे सगळं छान झालेलं आहे परतून. त्याच्यावर आपण हे अंडी सोडायची आणि असं पाणी वतायचं. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे आहे ना त्या अंदाजाने पाणी ओतायचं.
भाजी केवढी घट्ट पाहिजे, केवढी तुम्हाला पातळ पाहिजे त्या अंदाजाने ठेवायचं आणि फक्त 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे सगळा मसाला आहे, सगळी ग्रेव्ही आहे ना, हे रस्सा बनवलेला ते अंडी सगळे शोषून घेतात. त्याच्यामुळे सगळ्या मसाल्याचंही शोषून घेतलं का नाही की अंडं चवीला खूप छान लागतं, एकदम टेस्टी होतं, भाजी खूप सुंदर होते. माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही नवीन अंड्याची भाजी नक्कीच बनवून पहा.